तुम्ही म्हणता ना काय चाललंय, काढतोय भाजी आज पण. आबाळ आहे पण टिपकं नाही आलेलं. कणसं उघडून आत्या आल्यात रानात, आत्यांना कणसं उघडायची होती. सीताफळ आलेत पण डोळं पडले पण पिकले नाही. चल चिवळे आज घरी. कोथमिरीच्या काय मला वाटतं दहा बारा गड्ड्या निघते आणि ते काढून कोथमिरीचंही लावलं होतं. आता हे खालून बसायचंय ना हो इकडून,
हं? काय कुठनं काढलं तरी काढायचंय सगळंच आता.
मग मी पलीकडे बसू का?
हे वाप्यावर राहिलं की
कपडे हे घाल दुसरे.
सगळेच घ्यायचे.
हम्म
जाऊ की सुट्टी आहे तुला तर.
चिवीला न्यायचे आधार कार्ड काढायला.
कोणाला?
पप्पा आल्यात, मी घरी येतोय.
चिवी आमच्या अजून बेवारच असल्यागत ते आधार कार्ड काढला नाही. सरांचा फोन येतोय आता पण येऊन गेला.
होय
म्हणले असते आणि कसली आहे ती बाया, आधार कार्ड जायला सवड नाही आमच्या ज्ञानूची तीच बोंब. सारखं सरांनी सांगून सांगून कटाळा येऊन गेला. शेवटी सरच घेऊन गेलत इथलं. शिंदे सर म्हणलं असते ना चला आपणच घेऊन जावा, त्यांनीच आधार कार्डाचा नंबर ही सरच घेऊन आलत.
होय मग हाय.
हो गावात आणि ह्यात नेले. मला फोन केला, गाडी नव्हती काहीच नव्हतं ना, मग कशी न्यायची. आणि त्यांनी दोन चार वेळा नेली होती, तर मग मागचं व्हिडिओ बघितलं होतं, पण ती काय हीच होऊन द्यायना ती.
हं.
मग राग राग ती परत जाईनातच. म्हणायचं मी नाही जाणार, मी नाही जाणार, ती म्हणायचं
कोण? का?
नाही म्हणायचं ती होय ना या. काय झालं तर पहिलं एकदा हे झालेलं लहानपणी आधार कार्ड काढायच्या वेळेस आले आलेच शाळेत ते हे होतं ना, त्यावेळेसच काढ काढायला गेलं तर ते काय झालं काय कळलंच नाही ते आधार कार्डाचं.
हं.
आणि म्हणून परत म्हणायची निघतच नाही आणि देतच नव्हती.
हं.
कुठं गेलं तरी निघायनाच, ती म्हणायची निघतच नाही, आता नाही मिळायचं, निघतच नाही. <laughs> तसं करून करून मग ते हे झालेलं ती शेवटी गिद्दीला बाया सरांनी हुडो त्या ह्याच्यात नंबर काढून कसा तरी परत मग ते आधार कार्ड आणलं तयार, तिचा फोटो ही लावून हे करून लय पंचायत आहे. आणि जिथं तिथं शाळेत तर सगळ्यांना आधार कार्डाशिवाय हित नाही,
हं, पर्यायच नाही ना.
पर्यायच नाही. कुठं गेलं तरी आधार कार्डच मागते ते. ए उरक पोरे,
काय हुडकायचं
तिथं तिच्या उरकायचेत की ती एवढं एवढी सगळी काढून इकडची ही बारकी काढायची काय पलीकडचा त्या वापा शेवटचा
मग काय काढायची की.
शेवटचा पण वाफा काढावा लागेल. वाय ती जास्तच मोठी झाली आहे.
कुठली मोठी घेतली काढायची,
हम्म
नाही ठेवायची, दोन तीन दिवसात प्रकारची संपून.
कुणी कुणी धुण्या धान्याला सुरुवात केली सांगा, आम्ही तर काय अजून केली नाही. पाऊसच आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळे वाळलेले कपडे ओले करून काय उपयोग नाही.
काय बाय वांगा काटा स्वतः
वांग्याला लई काटा येतं, मग काय माहिती आता वांगी कसली यायच्या ती. लागले ती फुलं
केळीची वांग आले.
तर आल्याशिवाय काय नाही. तांदूळच्याची भाजी पण आहे, मला वाटतं संध्याकाळी थोडीशी करावीच.
तांदूळची भाजी लय आवडती बाय पोरांना, पोरांना लय आवडती ती.
हम्म हम्म अगं लाईट उपाय वायर उपाय देऊ नको. माझा मी वाफा इकडे धरते बाय. आज बाय थोडी उघडी दिली, कणस उघडून आल्यात आणि कणस उघडून तशीच झाकून आल्यात. बापू म्हणला मी इथं बसतो, मार्केटला द्यायची भाजी, बाजारला नाही न्यायची आता, कारण का काम कसंच उरका नाही. काय करायचं, काम कराव का काय कराव असं झालंय. त्याच्यामुळं
ही काढ की आधी,
तिथं लय सुकली, हे काढून द्या पटापटा.
ती परत न काढू, ही एवढी काढून घेऊ सगळी.
तुम्ही ते ते वापा आणा की मी मा ही वापा नेती असं हे आहे. आणि आयचं आज थोडं वातावरण वेगळंच आहे, मला वाटतं संध्याकाळी पाऊस येईल असं माझा अंदाज आहे.
कसा अंदाज आहे
हम्म हम्म असू द्या.
तुझा, कसा अंदाज आहे?
छान असं कसं वाटलं सांगा.